सरत्या वर्षाला निरोप देतानाच नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी देवस्थानात जाऊन दर्शन घेण्याची प्रथा ही हल्ली वाढली आहे. त्यामुळे shirdi, पंढरपूर, जेजुरी आणि कोल्हापूर अशी देवस्थानं भाविकांच्या अलोट गर्दीने गजबजली आहे. सर्वाधिक भाविक शिर्डीकडे रवाना झाले असून पुढील 2 दिवसामध्ये 25 लाखांपेक्षा अधिक भाविक शिर्डीमध्ये saibaba चं दर्शन घेतील असं सांगण्यात येते. शिर्डीप्रमाणेच अन्य देवस्थानातही भाविकांची गर्दी वाढू लागली आहे. तसं पाहता येणारं वर्ष इंग्रजी कॅलेंडर प्रमाणे आहे, तरीही भाविकांचा कल हा नवीन वर्षाचं स्वागत करताना तो देवदर्शनाने करावा अशी धारणा हल्ली वाढली आहे. त्यामुळे सर्वच प्रमुख देवस्थानांकडे भाविकांची रीघ वाढली असल्याचं दिसतंय. तर सागर डिजिटलच्या दर्शक हो, नवीन वर्षाचं स्वागत करतानाच आपणही मावळत्या वर्षाला निरोप देऊया.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.